अक्कलकोटचे श्री swami samarth महाराज श्री dattatreयांचे अवतार मानले जातात. असंख्य लोक आज स्वामींची आराधना करतात. त्यांना कायम वाटतं की आपल्या कुटुंबावर स्वामींचा कृपाआशीर्वाद असावा. अडचणीच्या काळात कितीही संकटे आली तरी भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, हा दिलासा त्यांनी दिला. त्यामुळे स्वतः स्वामी आपली पाठराखण करत आहेत हा दिलासा आजही भक्तांना जगण्याचे बळ देतो. अशक्य ही शक्य करतील रे स्वामी, अशी स्वामी भक्तांची श्रद्धा आहे. स्वामींचे विचार जर आचरणात आणले तर तुमचे जीवनच बदलून जाईल. तुमच्या मनात सतत वाईट नकारात्मक विचार येतात, ज्यामुळे तुम्ही दुखी राहता किंवा तुमच्यावर अनेक संकटे येतात, तर स्वामी समर्थांचे हे दहा विचार जर तुम्ही ऐकले तर तुमचे जीवन बदलून जाईल. श्री स्वामी समर्थांचे दहा विचार असे की, अरे बाळा, उदास असशील तर माझे नाव घे, दुखी असशील तर माझे ध्यान घे, मार्ग भेटत नसेल तर माझे विचार घे, एवढ्याने समाधानी नसशील तर बाळ अक्कलकोटची वाट घे. वाईट वेळेत साथ सोडलेल्या लोकांकडे लक्ष देऊ नका, पण ज्यांनी वाईट वेळेत साथ देऊन चांगली वेळ आणून दिली त्यांना तुम्ही कधी विसरू नका. तुला भीती वाटत असेल, मार्ग दिसत नसेल किंवा निर्णय घेता येत नसेल तर डोळे बंद करून माझे ध्यान कर. अशाने तू माझ्याशी संवाद साधशील. बाळा, मला तुझी काळजीच नाही तर प्रेम आहे, म्हणून मी तुला मार्ग दाखवण्यात सदैव तत्पर असतो. फक्त एकदाच हाक मार. लक्षात ठेव, नामस्मरण कधीच कर्माचा त्याग करण्यास सांगत नाही. कर्माचा त्याग करून नामस्मरणाला काहीही अर्थ नाही. कोणी तुझे काही ऐकून घेत नसेल तर मला सांग, माझ्यातून ते ज्याला ऐकू जायला हवे आहे त्यापर्यंत नक्की पोहोचेल. विवेक बुद्धीने विचार करून निर्णय घेतला असशील तर मागे हटू नकोस, ठाम रहा आणि ते कृतीत आण. जीवनात कोणतेही वळण आले तर स्थिर रहा, कारण स्थिर मनातच माझे प्रतिबिंब दिसेल. तुला जर वाटत असेल कशाला स्वामींना उगाच त्रास द्यायचा आपले दुःख सांगून, तर खरा त्रास तर तू आता देत आहेस काहीच न सांगून. अडचणी आयुष्यात नव्हे तर मनात असतात. ज्या दिवशी मनावर विजय मिळवाल त्या दिवशी आपोआप मार्ग निघेल. खरंच स्वामींचे हे जर विचार आपण आपल्या आचरणात आणले तर कोणत्याही संकटावर आपण मात करू. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर आपले दैवत या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री swami samarth लिहा. धन्यवाद.